फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? असायलाच हवेत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मला मिळालेलं सरप्राईज गिफ्ट, जे की हजबंडकडून मिळालेलं आहे, ते म्हणजे डबल डोअरचं फ्रीज. तर बघूया, मी त्याच्या सर्व सेटिंग्स तुम्हाला दाखवणार आहे. त्याप्रमा त्याचप्रमाणे जो स्टोरेज एरिया आहे, आतमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काही महत्त्वपूर्ण व्हिडिओज किंवा इम्पॉर्टंट माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सो फ्रेंड्स, हायर कंपनीचा हा फ्रीज आहे. एक्सपर्ट इन्व्हर्टर टेक्नॉलॉजी याच्यामध्ये यूज केलेली आहे. Inverter compressor plus dual inverter fan motor यांचं कॉम्बिनेशन आहे. टेन इयर्सची वॉरंटी आहे कॉम्प्रेसरवर आणि फॅन मोटरवर. इथे काही बेसिक सेटिंग्ज आहेत त्या बघूया. Inverter, fridge, freezer, auto set, power cool, त्यानंतर टर्बो आयसिंग, हे सगळे ऑप्शन्स इथे आहेत. सिलेक्टर दिलेले आहेत. आता सध्या माझा फ्रीज जो आहे तो नॉर्मल मोडवर आहे, म्हणजे फ्रीजवर आहे. फ्रीजरवर मी कन्वर्ट केलेलं नाही आहे. जर तुम्हाला कन्वर्ट करायचा असेल तर तो तुम्हाला लॉक खोलून करायचा आहे. इथे थ्री सेकंदासाठी तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे, तुमचा लॉक ओपन होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही कन्वर्ट करू शकता. सो फर्स्ट ऑफ ऑल बघा इकडे तुम्ही, मी ते तुम्हाला टेम्परेचर दाखवत आहे. इथे बिलो फाय डिग्री सेल्सिअसच्या खाली तुम्हाला टेम्परेचर सेट करायचं आहे. सध्या माझं टेम्परेचर दोन डिग्री सेल्सिअस आहे. गरमी खूप आहे त्यामुळे मी टेम्परेचर एवढं ठेवलेलं आहे. तर त्यानंतर ऑटो सेट म्हणजे हॉलिडे ऑप्शन आहे. जर तुम्ही चार पाच दिवसासाठी बाहेर जात असाल तर तुम्ही ह्या मोडवर, हॉलिडे मोडवर तुम्ही फ्रीज ठेवू शकता. त्यानंतर टर्बो आयसिंग हा हा सुद्धा एक चांगला युजफुल असा ऑप्शन आहे. तुम्हाला जर इन्स्टंट आईस हवं असेल, आईस्क्रीम बनवायचा असेल तर तुम्ही टर्बो आयसिंगचा यूज करू शकता. एक तासामध्ये तुम्हाला तुमची आईस्क्रीम रेडी होऊन जाणार आहे. तुम्हाला आईस क्यूब्स हवे असतील इन्स्टंट तर तुम्ही टर्बो आयसिंगचा यूज करू शकता. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे तर लॉक ओपन करायचा आहे फ्रीजचा, थ्री सेकंडसाठी प्रेस करायचं आहे. त्यानंतर टर्बो आयसिंगवर टाकायचं असेल तर त्या ऑप्शनवर तुम्हाला थ्री सेकंडसाठी टच करून ठेवायचं आहे. ॲटोमॅटिक ते टर्बो आयसिंग स्टार्ट होणार आहे. एक बघा तुम्ही इथे बघू शकता मी कसं करत आहे. थ्री सेकंडसाठी मी लॉक ओपन केला, त्यानंतर टर्बो आयसिंगवर थ्री सेकंडसाठी प्रेस करत आहे. त्यानंतर टर्बो आयसिंगवर कन्वर्ट झालं की नाही कसं कळणार आहे तर आपल्याला खाली एक लाईन येते आहे, त्याचा अर्थ म्हणजे टर्बो आयसिंगवर तुमचं फ्रीज गेलेलं आहे. सो जेव्हा तुम्ही आईस्क्रीम वगैरे बनवता तेव्हा याचा यूज होऊ शकतो. बघा याची हाईट किती आहे. तर मी तुम्हाला दोन्ही डोर ओपन करून दाखवणार आहे. सो हा जो कंपार्टमेंट आहे तो फ्रीजचा कंपार्टमेंट आहे. इथे बघू शकता खूप मोठी स्पेस तुम्हाला दिलेली आहे. तीन शेल्व्स आहेत तिकडे बघू शकता तुम्ही. त्यानंतर खाली दोन बॉक्स दिलेले आहेत, स्टोरेज बॉक्स. त्यामध्ये तुम्ही फ्रूट्स, व्हेजिटेबल स्टोअर करू शकता.
सो खूप मोठी स्पेस आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा आपले पैसे आपण इन्व्हेस्ट करू शक करू श करतो आपण, पण त्यामध्ये आपल्याला मस्त एक अशी वस्तू मिळून जाते ज्यामध्ये आपलं सगळं सामान बसून जातं. आता याच्यामध्ये मी बरंचसं डीमार्टचं सामान इथे आणून ठेवलेलं आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता मसाले, त्यानंतर तुमच्या चटण्या आहेत, सॉस आहेत, त्याच्या बॉटल्स तुम्ही इकडे ठेवू शकता. त्यानंतर खाली वॉटर बॉटलसाठी सुद्धा जागा दिलेली आहे. सो हे जे कंपार्टमेंट आहे तिथे तुम्ही अशा प्रकारच्या वस्तू स्टोअर करू शकता. त्यानंतर दुसरा डोअर जो आहे तो मी ओपन करून दाखवते. हा दुसरा कंपार्टमेंट आहे, फ्रीजर कंपार्टमेंट आहे. इकडे सुद्धा स्टोअरिंगसाठी तुम्हाला जागा दिलेली आहे. इकडे सुद्धा तीन शेल्फ्स आहेत, बघू शकता तुम्ही. रवा, त्यानंतर हे शेंगदाणे वगैरे अशा ज्या वस्तू आहेत त्या बाहेर खराब होतात, त्यांना पाखरे लागतात, तर तुम्ही फ्रीजमध्ये ते स्टोअर करून श करू ठेवू करून ठेवू शकता. केक वगैरे बनवत असाल तर तुम्ही या कंपार्टमेंटचा यूज करू शकता. फ्रीजरमध्ये कन्वर्ट करता येतं त्याला. आता इथे आईस क्यूबसुद्धा तुम्हाला एका वेळी भरपूर सारे आईस क्यूब मिळणार आहेत. इकडे सुद्धा खाली दोन कपाट कंपार्टमेंट दिलेले, बॉक्स दिलेले आहेत, स्टोरेज बॉक्स आईस्क्रीमसाठी किंवा केक बनवत असाल तुम्ही तर केकसाठी वगैरे दिलेले आहेत. ते बॉक्सेससुद्धा मोठे आहेत, त्याच्यामध्ये इझिली तुमचा केक बसू शकतो एक किलोचा वगैरे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दोन्ही डोर ओपन करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर असं सामान माझं इकडे बसलेलं आहे. एका वेळी तुम्ही खूप सारं सामान इकडे तुम्ही स्टोअर करू शकता. कसा वाटला फ्रीज नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इकडे एल ई डी लाईटसुद्धा दिलेल्या आहेत दोन्ही कंपार्टमेंटमध्ये. दोन्ही कंपार्टमेंटमध्ये एल ई डी लाईट आहेत. जे ड्रॉवर आहेत ते रिमुवेबल आहेत, म्हणजे तुम्हाला कधी जर वॉश करायचे असतील तर ते तुम्ही काढून वॉश करू शकता. मॅजिक कूलिंग आहे. तर हे जे दोन बॉक्सेस तुम्हाला दिसत आहेत ते मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टी मी त्याच्यामध्ये स्टोअर करते, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे, लसूण. सो एक बॉक्स काढला की मला त्याच्यामध्ये सगळं मिळून जातं फोडणीच्या वेळेस.
सो हा जो आहे तो आईस मेकर आहे. ह्याच्यामध्ये सध्या मी पाणी टाकून ठेवलेलं आहे, पण माझं फ्रीज आता नॉर्मल मोडवरच आहे. मला टर्बो आयसिंगसाठी टाकायचं आहे. इकडे बघू शकता, आईस झाल्यानंतर तुम्हाला जर आईस कलेक्ट करायचे असतील आईस क्यूब्स, तर तुम्हाला हा जो खाली भांडा दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही कलेक्ट करू शकता. फक्त तुम्हाला बटन प्रेस करायचं आहे, फिरवायचं आहे, तुमचे आईस क्यूब ॲटोमॅटिकली त्या खालच्या बॉक्समध्ये कलेक्ट होतील. तीन शेल्फ्स दिलेले आहेत दोन्ही साईडला.